नमस्कार मंडळी, तर महाराष्ट्रात दत्तप्रभूंची किंवा दत्त महाराजांची अनेक मंदिरे आहेत, जसे औदुंबर, पिठापूर, कुरवपूर, माहूर, गिरनार पर्वत. तसेच दत्तप्रभूंचे प्रसिद्ध आणि महत्त्वाचे ठिकाण आणि सर्वात मोठे ठिकाण म्हणजे श्रीक्षेत्र गाणगापूर आहे. तर दत्तप्रभूंना भेटण्यासाठी लाखो लोक श्रीक्षेत्र गाणगापूरला येतात. ते क्षेत्र कर्नाटक राज्यातील गुलबर्गा जिल्ह्यातील जिल्ह्यामधील एक गाव असून त्याला गंधर्व किंवा गंगापूर किंवा गाणगापूर असे म्हणतात. दत्तप्रभूंचे हे एक खूप प्रसिद्ध देवस्थान आहे. ते भीमा आणि अमरजा या नदीच्या संगमावर वसलेले आहे. दत्त महाराजांचा हा द्वितीय अवतार म्हणजे दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज त्यांनी या ठिकाणी बावीस ते तेवीस वर्ष वास्तव्य केले. त्या खूप मोठी तपो साधना केली. त्या ठिकाणी त्यांनी अनेक लीलाही केल्या. गाणगापूरमध्ये निर्गुण पादुका मठ, भस्म महिमा, अष्टतीर्थ महिमा, माधुकरी म्हणजे भिक्षा मागणे, संगमेश्वर मंदिर, औदुंबर वृक्ष, विश्रांती कट्टा, त्याचबरोबर कल्लेश्वर मंदिर असे खूप मोठे मोठे म महात्म्य किंवा महत्त्व आहे. तर चला तर मंडळी, व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला तर मग जाणून घेऊया गाणगापूरचे रहस्य. तर दत्त दत्तभक्तांसाठी गाणगापूर हे पंढरीच आहे. श्री क्षेत्र गाणगापूर दरवर्षी भक्तजन दत्त दत्तप्रभूंना भेटण्यासाठी येथे येतात. या ठिकाणी दिव्य असे निर्गुण पादुका आहेत, म्हणजे साक्षात दत्तप्रभूंचा अधिवास आहे. गाणगापूरमधील निर्गुण पादुकांना खूप महत्त्व आहे. निर्गुण म्हणजे आकार नसलेल्या, निर्गुण म्हणजे निर्गुण निराकार. श्री नृसिंह सरस्वती महाराज यां यांनी जेव्हा भीमा नदीमधून अवतार समाप्तीचा प्रवास करताना अचानक ते गुप्त झाले. त्यांनी भक्तजनांना पादुकास्थळी दर्शन देऊन सांगितले की निर्गुण पादुका सोडून मी कुठे जात नाही किंवा गाण गाणगापूर सोडूनही कुठे जात नाही. या निर्गुण पादुकांची वर्षानुवर्षे सेवा करा, पूजा करा. त्याला पाणी, दही, दूध कसलाही स्पर्श करायचा नाही. अत्तर, अष्टीगंध किंवा केशराचा वापर करा. आजही आणि आत्ताही अशीच पूजा त्या ठिकाणी केली जाते. वर्षानुवर्ष या पादुका चल आहेत. या पादुका आकाराच्या संपुष्टात ठेवलेल्या आहेत, त्या बाहेर काढता येत नाही. त्याचबरोबर श्री क्षेत्र गाणगापूर हे पिशाच विमोचनासाठी खूप मोठे महातीर्थ मानले जाते. भाविक लाखो आणि हजारो संख्येने या ठिकाणी आपले दुःख नाहीसे करण्यासाठी येतात. भाविक जेव्हा सेवा देण्यासाठी येतात तेव्हा ते पहाटे उठून अष्टतीर्थात आंघोळ करून आरती करून मठाभोवती एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालतात. त्याचबरोबर संगम निर्गुण मठ हे दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. भगवान नृसिंह सरस्वती महाराज या ठिकाणी नित्यस्नान करत. त्या संगमाभोवती अष्टतीर्थाचा अधिवास देखील आहे. त्याच ठिकाणी स्नान केल्याने अनेक पापे, दोष धुतली जातात असे म्हटले जाते. असा अनेकाचा अनुभव देखील आहे. ते अष्टतीर्थ मी पुढीलप्रमाणे सांगते. तर पहिला जो आहे तो आहे षटकुल तीर्थ, त्यानंतर दुसरा आहे नृसिंह तीर्थ, तिसरा आहे भागीरथी तीर्थ, चौथा आहे पापविनाशी तीर्थ, पाचवा आहे कोटी तीर्थ, सहावा आहे रुद्रपाद तीर्थ, सातवा आहे चक्रेश्वर तीर्थ आणि आठवा आणि शेवट शेवटचा मन्मथ तीर्थ. तर या तीर्थांना अतिशय साधारण महत्त्व आहे, कारण भागीरथी तीर्थालाच काशीकुंड म्हणतात. त्यामध्ये एक आख्यायिका आहे की एका ब्राह्मणाने भा ब्राह्मण भक्ताने या ठिकाणी शंकराची आराधना करून त्यांना प्रसन्न केले आणि त्या भक्ताच्या इच्छेने महादेवांनी काशीची गंगा इथे आणली. त्याचबरोबर पापविनाशी तीर्थावर श्रीमद परम वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांना स्वतः श्री दत्तात्रय प्रभूंनी साक्षात दर्शन घडवले होते. त्यानंतर नृसिंह सरस्वती महाराजांनी स्वतः भगिनीला त्यांच्या भगिनीला म्हणजे रत्नाबाईंना या कुंडात स्नान करायला सांगितले. त्यामुळे त्यांची पूर्वजन्माची पापे पूर्णपणे नष्ट झाली. त्यामुळे या कुंडांना खूप महत्त्व आहे. या कुंडांमध्ये आंघोळ केल्या म्हणजे या अष्टतीर्थामध्ये आंघोळ केल्यावर संपूर्ण पापे धुतली जातात असे सगळ्यांचा अनुभव आहे. मंडळी, लाखो भक्तांचे दुःख संकटे निवार निवारण इथेच होते, कारण या ठिकाणी अखंड विश्वाचा मालक श्री दत्तप्रभू आहेत. तर हे गुरु जेव्हा अदृश्य झाले तेव्हा तो दिवस होता माघ वैद्य प्रतिपदा. श्री क्षेत्र गाणगापूरमध्ये आजही भव्य उत्सव आणि याज आजही यात्रा भरवली जाते. तर ही यात्रा प्रतिपदेपासून चतुर्थीपर्यंत असते. त्याचबरोबर कित्येक लोक इथे येतात आणि त्यांचे दुःख भूतबाधा झाले झालेली असेल तर या ठिकाणी आल्यानंतर ती निघून जाते. अशी ही पुण्यभूमी श्री क्षेत्र गाणगापूर ही मध गाणगापूर ही मध्यभागी भव्य असा मठ आहे. या ठिकाणी नृसिंह सरस्वती महाराजांच्या निर्गुण पादुका आहेत. त्याचबरोबर निर्गुण पादुका हे संगम संगम रस्त्यावर जाताना पायवाटेने गेलो तर आपल्याला एक विश्रांती कट्टा लागतो. तर स्वामी या संगमावर जाताना स्वामी नेहमी तिथे कट्ट्यावर विश्रांती घ्यायचे, बसायचे आणि त्या ठिकाणी स्वामींनी शेतकऱ्यांवरती कृपा करून त्याला धान्याची वृद्धी करून दिली होती. त्याचबरोबर या ठिकाणी भस्माचा डोंगर देखील आहे. लाखो भाविक हा भस्म किंवा विभूती घेऊन जातात, कारण की हा गुरुप्रसाद मुख्य गुरुप्र प्रसाद मानला जातो. त्या ठिकाणी खूप साधू संतांनी तप साधना आणि यज्ञ करून विभूतीची टेकडी बनवली होती, विभूती साचवून टेकडी बनवली होती आणि तो विभूती मुळे भूतबाधा नष्ट होते असे मानले जाते. स्वतः परशुरामांनी कल्याणासाठी, जगाच्या कल्याणासाठी खूप यज्ञ आणि तपो साधना केली होती. ही तपोभूमी असल्यामुळे या विभूतीचे अत्यंत साधारण महत्त्व आहे.
त्यानंतर मंडळी, संगमावरती संगेश संगमेश्वर मंदिर आहे आणि स्वामींनी या ठिकाणी अधिष्ठानाला बसत होते असे मानले जाते. विशेष महत्त्वाचे संगमावरील औदुंबराचा वृक्ष झाला तरी तयार कसा, त्यावर एक सुंदर कथा आहे. एक नरहरी नावाचा ब्राह्मण होता. ब्राह्मणाने स्वामींची खूप मोठी भक्ती केली. त्याला एक व्याधी झाली होती, म्हणजे आजार जडला होता. तो नष्ट करण्यासाठी स्वामींनी त्याला एक शुष्क काठी दिली, म्हणजे एक सुकलेली काठी दिली आणि त्याला सांगितले की पूर्व दिशेला लाव आणि रोज त्याला पाणी घाल. ज्या दिवशी या वृक्षाला पालवी फुटेल, हळूहळू वृक्ष मोठा होईल, तशी तुझी व्याधी आणि आजार दूर होतील, असं स्वामींनी त्यांना सांगितले. त्यावेळेस नरहरीने निस्वार्थीपणे भक्ती केली आणि ती भक्ती पाहून स्वतः महाराजांनी कमंडलमधले पाणी त्या काठीवर घातले आणि चमत्कार, पालवी फुटली, ते वृक्ष वाढले. त्याचबरोबर नरहरीचे संपूर्ण व्याधी आजार दूर झाले आणि असा झाला औदुंबर वृक्ष तयार. त्यानंतर कल्लेश्वर मंदिर. गाणगापूर पूर्व भागात भगवान शंकराचे कल्लेश्वराचे मंदिर आहे आणि ते एक जागृत शिवालयही आहे. नरकेसरी नावाचा एक भक्त होता. तो अफाट कल्लेश्वराची भक्ती करायचा. तो कोणालाही मानत नव्हता. तेव्हा स्वतः स्वामींनी त्याला साक्षात दर्शन देऊन सांगितले की देव एकच आहे, त्याचे फक्त रूप अनेक आहेत. तसेच लाखो भक्तजन स्वामींच्या दर्शनासाठी दुरून दुरून येतात आणि ते स्वतः भिक्षा मागतात. या ठिकाणी आजही स्वामी महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात भिक्षा मागतात, संगमावर अनुष्ठान करतात, स्नान करतात. आजही दत्तभक्त हे सांगतात की स्वामी आजही भिक्षेसाठी येतात आणि भिक्षेसाठी संध्याकाळी येतात. त्याचबरोबर गुरुचरित्रामध्ये हे सांगितलेले आहे की स्वामी या ठिकाणी भिक्षेला येतात. गाणगापूरची पालखी सेवा ही खूप मोठी सेवा असते. तर त्याचबरोबर गाणगापूरमध्ये माघ वैद्य प्रतिपदेला खूप मोठा उत्सवही असतो आणि प्रतिपदा ते चतुर्थीपर्यंत हा उत्सव मोठ्या. गाणगापूरच्या पालखी सेवेचा खूप महत्त्व आहे. भक्ताची मनोकामना या ठिकाणी पूर्ण होते. तर या ठिकाणी पहाटे तीन वाजता काकडी आरता आरती असते, सहा वाजता कपूर आरती असते, सात वाजता तीर्थ या आरती असते. त्यानंतर बाराच्या सुमारात महानैवेद्य असतो. त्यानंतर भक्त भिक्षेसाठी म्हण म्हणजेच माधुकरीसाठी जातात. सायंकाळी पूजा होते आणि अनेक अलंकारांनी मूर्तीला सजवलं जाते आणि पालखीत बसवतात. त्यानंतर ती पालखी देवळाभोवती तीन प्रदक्षिणा घालते आणि पालखी सोहळा संपन्न केला जातो. त्यानंतर विभूती तीर्थ म्हणून भक्तांना प्रसाद दिला जातो. त्याचबरोबर या ठिकाणी म्हणजे गाणगापूरला अनेक उत्सवही साजरे केले जातात. त्यामध्ये आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असते, श्री व्यास पूजा साजरी केली जाते. त्यानंतरनं गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. अख्ख्या श्रावण महिन्यात गुरुचरित्र पारायण केलं जातं. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला श्री वल्लभ स्वामींचा जन्मोत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर श्री नृसिंह सरस्वती स्वामींचाही जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्त जयंतीला दत्त जयंती ही खूप मोठ्या उत्साहाने साजरा केली जाते. त्यानंतर नरक चतुर्थीलाही लाखो लोक अष्टतीर्थात आंघोळ करायला येतात.
असे गुरुचरित्रामध्ये सांगितले आहे. त्याचबरोबर गुरुचरित्रांमध्ये स्व स्वामींच्या अनेक लीला आहेत. स्वामींनी पूर्व अवतारात रजकाला गाणगापूर येथे दर्शन दिले आणि त्यांच्या मांडीचा फोड बरा केला. विश्रांती कट्ट्यावर शेतकऱ्याची कृपा करून धान्याची प्राप्ती करून दिली. दिवाळीत ते आठ ठिकाणी गेले. त्याचबरोबर शुष्क काठीचे रूपांतर औदुंबर वृक्षात केले. त्यानंतर स्वामींनी कवी नरहरीला नरहरी कवीश्वरला स्वतः प्रत्यक्ष दर्शन दिले. विणकऱ्यास श्रीशैल मल्लिकार्जुनचे दर्शन घडविले. त्याचबरोबर स्वामींनी साठ वर्षाच्या वांझोटीला पुत्र प्राप्त करून दिले. भास गरीब भास्करांच्या हजारो लोकांचं अन्नदान केले. हे स्वामींच्या अशा अनेक खूप साऱ्या लीळा गुरुचरित्रामध्ये दिलेल्या आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की गाणगापूरमध्ये हे रहस्य आहे की दत्तात्रय प्रभू आजही या ठिकाणी भिक्षेला येतात आणि तिथे जेवण करतात आणि रात्रीचं माहूरगडी आईच्या कुशीत झोपायला जातात. हे खूप मोठे रहस्य गाणगापूर गाणगापूरमध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्ही जीवनामध्ये एकदा तरी गाणगापूरला दत्तदर्शनाला नक्की जा आणि दत्त महाराजांच्या पायाशी नतमस्तक व्हा आणि त्यांचा त्यांना नमस्कार करा, त्यांची पूजा अर्चा त्यांची पूजा अर्चा करा आणि आशीर्वाद घ्या. तुमचे संकटे दुःखे सगळे दूर होतील. तर ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.